नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. कर्नाटकातील मांत्रिकाकडून आणलेले औषध पाजून विवाहितेला मारले. पूजा आबासाहेब पवार हिचा उपचारादरम्यान मृत्यू. सुभाषनगर येथील घटना. नरबळीच्या प्रकारातून पूजाला मारल्याचा माहेरच्यांनी केला आरोप. पती, सासरे, सासू आणि नणंद यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल. पती आबासाहेब पवार, सासू रुक्मिणी, सासरे दादू पवार आणि अक्काताई वंजारी यांना अटक केली होती. मात्र त्यांच्या जामीन झाला आहे. मात्र नरबळीच्या प्रकारातून पूजाला मारले असल्याने सासरच्या लोकांचे जामीन रद्द करावे. पूजाच्या उपचारासाठी माहेरच्या लोकांनी लाखो रुपये खर्च केले, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. त्यामुळे पूजाची लहान मुलगीच्या संगोपनासाठी माहेरच्या लोकांनी मनोधैर्य योजनेतून शासनाकडून मदत मिळावी अशी सामाजिक कार्यकर्त्या वर्षा देशपांडे यांनी मागणी केली.
बाबासाहेब पवार 15 दिवसापूर्वी हिची केईम हॉस्पिटलमध्ये ती मयत झाली. या मुलीला मिरजेच्या आबासाहेब पवार यांच्याशी हिचं लग्न झालं होतं. विजापूरवरून मांत्रिक आणून तिला पॉयझनस अशा गोष्टी अघोरी प्रकार करून तिच्या संदर्भामध्ये तिला खायला घातल्या गेल्या आणि तब्बल 5 महिने ही सातत्याने केईम हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंजत राहिली आणि जिवंत असताना तिने जुलैमध्ये आपला जबाब दिला. त्याच्या अंतर्गत 0 नंबरनी केईम हॉस्पिटलमध्ये हा गुन्हा दाखल झाला. त्या संदर्भातली तक्रार मिरज पोलीस ठाण्यामध्ये आली आणि जादूटोणा विरोधी जो कायदा आहे अतिशय महत्त्वाचा असा हा कायदा आहे, याला आम्ही स्त्री मुक्तीचाच कायदा खरं तर म्हणतो. आणि या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पती, मांत्रिक आणि मामे सासरे आणि सासू यांना जामीन पण मिळालेला आहे. तर तो जामीन तातडीनं रद्द झाला पाहिजे. भारतीय दंड संहितेअंतर्गत IPC ची सेशन कमिटेड कलम याच्यासाठी लागली पाहिजे आणि मांत्रिकासह सगळ्यांना परत एकदा ताब्यात घेतलं गेलं पाहिजे. आणि पूजाच्या संपूर्ण या मृत्यूशी चाललेल्या तिच्या झुंजीमध्ये तिच्या माहेरच्यांना प्रचंड असा खर्च आलेला आहे. जवळजवळ 15 लाखाच्या घरामध्ये हा खर्च गेलेला आहे.
त्यामुळे मनोधैर्य योजनेअंतर्गत या पद्धतीचा जर नरबळी झाला असेल, या पद्धतीने जर एखादीचा जीव गेला असेल किंवा त्या कुटुंबाचं नुकसान झालं असेल तर जसं लैंगिक अत्याचारानंतर मदत दिली जाते त्याच पद्धतीने मनोधैर्य योजनेअंतर्गत जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही मागणी करतो आहे की या कुटुंबाला तातडीनं मदत मिळावी, कारण तब्बल 7 लाख रुपये तर KEM हॉस्पिटलचं बिल झालेलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर जो खर्च झालेला आहे तो जवळजवळ 15 लाखाच्या घरामध्ये आहे. 4 लाख रुपये लग्नाचा खर्च झालेला आहे आणि तिची 14 महिन्याची मुलगी आहे की जिच्या भरण पोषणाची जबाबदारी त्या कुटुंबावरती आहे. त्यामुळे ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये शासनाने केवळ हा कायद्याची कलम लावणं पुरेसं नाही, तर कलमांच्या संदर्भाने मनोधैर्य योजनेमध्ये याच्या अंतर्गत जर गुन्हा दाखल झाला तर मनोधैर्य योजनेमध्ये संबंधित जो बळी असेल त्याला मदत मिळेल, या पद्धतीचा बदल घडवावा अशी आमची विनंती राहणार आहे. आणि तातडीनं या आरोपींना ताब्यात घेणं पुरेसं नाही, तर पुढच्या 6 महिन्याच्या आत या केसच्या संदर्भातलं कामकाज पूर्ण होऊन संबंधितांना शिक्षा लागली तर केवळ कायदा करणं पुरेसं नव्हतं. कायद्यासाठी एवढा मोठा नुकसान आपण महाराष्ट्राचं केलेलं आहे. नरेंद्र दाभोळकर यांची हत्या त्या कायद्याच्या मागणीच्या दरम्यानच्या आंदोलनामध्ये झालेली आहे. त्यामुळे एवढं मोठं नुकसान महाराष्ट्राचं झालेलं असताना हा कायदा जो आलेला आहे तो कायदा केवळ पुस्तकात न राहता किंवा लोकांनी केवळ त्याच्या अंतर्गत गुन्हे दाखल करणं पुरेसं नाही, तर त्याचा अनुभव हा प्रत्यक्षामध्ये लोकांना मिळाला पाहिजे. या पद्धतीचे अघोरी प्रकार करणाऱ्या, अमानुष प्रकार करणारे आणि नरबळी घेणारे, जादूटोणा करणारे अशा पद्धतीची जी एक यंत्रणा आहे की त्यांच्यावरती वचक निर्माण झाला पाहिजे. अशा पद्धतीच्या कृत्य करणाऱ्यांना भीती या कायद्याची बसली पाहिजे. यासाठी सुद्धा लेक लाडकी अभियान आणि राज्य महिला लोक आयोग सांगली आणि महाराष्ट्राचं याच्यावरती लक्ष ठेवणार आहे. इथल्या जिल्हा सरकारी वकिलांनी याच्यामध्ये तातडीनं ऍप्लिकेशन मूव्ह करून जामीन रद्द करण्यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांना, संबंधित पोलीस निरीक्षकांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना पण मुलीचे कुटुंबीय, तिची आई आणि तिचे सर्व नातेवाईक आज त्यांची सांगलीमध्ये येऊन इथे त्यांची भेट घेणार आहे. आणि नजीकच्या काळामध्ये या कायद्याच्या माध्यमातून या मुलीचा जरी बळी गेलेला असला, आम्हाला खूप दुःख आहे की ह्या मुलीनी तिच्या लेकराकडे बघून खूप मोठी मृत्यूशी झुंज दिली. KEM हॉस्पिटलमध्ये तब्बल 4 महिने ही मुलगी मृत्यूशी झुंजत होती. ती जिवंत राहिली असती तर हे लढताना आम्हाला अधिक आनंद मिळाला असता, पण तिचा न्याय करण्यासाठी या कायद्याच्या माध्यमातून आम्ही तिच्या मुलीचा न्याय करण्यासाठी या निमित्ताने प्रयत्न करणार आहोत आणि तीच तिच्यासाठी आमची आदरांजली असेल. या पद्धतीने तिचा बळी गेला ह्याचा आम्ही या ठिकाणी दुःख व्यक्त करतो, पण हा कायदा आमच्या हाताशी असल्यामुळे आम्ही तिचा किमान न्याय करू अशी आम्हाला आशा आहे.